नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं INFORMATION ADDA 24x7 या यूट्यूब चॅनलवर. जलसंपदा विभागाचे जे निकाल आहेत, तुमचे फायनल रिझल्ट जे असतात नॉर्मलायझेशन नंतरचे, ते मार्क्स या ठिकाणी प्रसिद्ध झालेले आहेत. फायनल निवड याद्या लवकरच तुमच्या ऑफिशियल वेबसाईटवरती प्रसिद्ध केले जातील, कॅटेगरी वाईज वगैरे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, customise score reports for water resources department recruitment exam या ठिकाणी पोस्ट नेम देण्यात आलेला आहे. दफ्तर कारकून कॅनल इन्स्पेक्टर या पदाचे निकाल या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतात. इथे पहा, या ठिकाणी ॲप्लिकेशन सिक्वेन्स नंबर देण्यात आलेला आहे, रोल नंबर देण्यात आलेला आहे, ॲप्लिकंट नेम देण्यात आलेला आहे, त्यानंतर मार्क्स आफ्टर ऑब्जेक्शन आणि त्यानंतर मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशन या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तर या अशा पद्धतीनं पूर्ण रिझल्ट जे आहेत ते प्रसिद्ध झालेले आहेत WRD department यांच्याकडून ऑफिशियल वेबसाईटवरती. जर तुम्ही जलसंपदा विभागाच्या परीक्षेसाठी अप्लाय केलेला असेल, त्या विभागाच्या पदांसाठी अर्ज केलेला असेल, त्या पदांचे निकाल जे आहेत ते प्रसिद्ध झालेले आहेत. तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी असणार आहे. ही जी लिस्ट आहे मित्रांनो, ती कॉमन लिस्ट या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. तर ही दप्तर कारकून कॅनल इन्स्पेक्टरची लिस्ट आहे. डिव्हिजन जे आहे मित्रांनो, ते अमरावती डिव्हिजनची ही लिस्ट आहे. प्रत्येक जे विभाग आहेत त्याच्या ज्या लिस्ट आहेत त्या प्रसिद्ध होतील. प्रत्येक लिस्ट जशी प्रसिद्ध होईल तशी आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी देऊन देईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर PDF open करून पाहू शकता. सध्या जी ऑफिशियल वेबसाईट आहे WRD जलसंपदा विभाग, ही वेबसाईट सध्या चालत नाही मित्रांनो. खूप लोड या वेबसाईटवरती येत आहे, त्यामुळे ही वेबसाईट व्यवस्थितरित्या चालत नाहीये. जशी वेबसाईट व्यवस्थितरित्या ओपन व्हायला सुरू होईल तशी सर्व पदांचे, सर्व डिव्हिजनचे रिझल्ट मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सर्व डिव्हिजनचे रिझल्ट या ठिकाणी पाहू शकता. तुम्हाला किती मार्क्स आलेले आहेत आफ्टर नॉर्मलायझेशनचे ते तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून एक अंदाज येईल की कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो, त्याबद्दल इतरही विद्यार्थ्यांना समजेल. त्याच्यानंतर पहा, अजून एक लिस्ट आहे, ती असिस्टंट स्टोअर कीपरची आहे आणि ही देखील लिस्ट आहे ती अमरावती विभागाची आहे. या ठिकाणी सुद्धा तशाच पद्धतीने PDF आहे. Application sequence number, roll number, application name, marks after objection. फक्त याच PDF मध्ये तुम्हाला मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशन पाहायला मिळणार नाहीत, कारण कदाचित याच पदाची पेपर जे आहे ते एकाच शिफ्टमध्ये झालेले असू शकतील, त्यामुळे या पदाचे नॉर्मलायझेशन केलेलं नाहीये. ज्या पदाची परीक्षा एकापेक्षा जास्त सत्रामध्ये झालेली असते त्या पदाची नॉर्मलायझेशन केलं जाते आणि ज्या पदाचं एकाच शिफ्टमध्ये परीक्षा झालेली असेल त्या पदाचं नॉर्मलायझेशन होत नाही. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशन पाहायला मिळणार नाहीत, मार्क्स आफ्टर ऑब्जेक्शनच या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यानंतर पहा मित्रांनो, जलसंपदा विभागातील सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट या पदाचा एक PDF आहे, तो देखील अमरावती विभागाचाच आहे आणि या जलसंपदा विभागाच्या याच पदासाठी सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट या पदासाठी सर्वात जास्त जागा होत्या, त्याचाही रिझल्ट प्रसिद्ध झालेला आहे. Application sequence number, roll number, application name, marks after objection आणि मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशन याचंही देखील या ठिकाणी नॉर्मलायझेशन आपल्याला पाहायला मिळत आहे. तरी अशा पद्धतीने 90 पेजेसची PDF आहे मित्रांनो. टोटल या ठिकाणी 3230 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे, त्याबद्दल ही सविस्तर PDF या ठिकाणी देण्यात आलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, तर त्यानंतर तुमच्या आता फायनल निवड यादी जी आहे ती लवकरात लवकर प्रसिद्ध केली जाईल. जशी अपडेट मला मिळेल तशी मी तुमच्यापर्यंत नक्की शेअर करेल. सध्या वेबसाईट अतिशय स्लो चालत आहे, वेबसाईट थोडीशी देखील ओपन होत नाही, त्यामुळं तुम्हाला इतर कुठल्याही पदांचे PDF आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत नाहीत. जशी ही वेबसाईट संपूर्ण व्यवस्थितरित्या चालायला सुरू होईल तसे सर्व पदांचे निकाल मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर पूर्ण PDF पाहू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला सविस्तर सर्व PDF जे आहेत ते पाहायला मिळतील. तर मित्रांनो, अजून तुमचे याबद्दल काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा, तुमच्या शंकेचं निरसन 100% केलं जाईल. तुम्ही ज्या पदासाठी अप्लाय केलेलं होतं त्या पदाचे नाव टाका, त्यासोबतच तुमचे मार्क्स देखील टाका, जेणेकरून मित्रांनो सर्वांना समजतील. आत्ताच्या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं अतिशय महत्त्वाचं होतं. त्यासाठी जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.